सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचं आज अमरावती विमानतळावर दुपारी 2:30 वाजता आगमन झालं. यावेळी उपस्थितांनी त्यांचं स्वागत केलं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती श्री गवई यांच्या स्वागतासाठी खासदार बळवंत वानखडे, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, माहिती आयुक्त रवींद्र ठाकरे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, मनपा आयुक्त सौम्या शर्मा, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा आदी उपस्थित होते. त्यांनी विमानतळावर सरन्यायाधीश न्यायमूर्ती श्री गवई यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. विभागीय आयुक्त श्रीमती सिंघल यांनी लाकडावर कोरीवकाम केलेले भारताचे संविधानाची उद्देशपत्रिका त्यांना भेट म्हणून दिली. त्यानंतर गवई यांनी अमरावती येथील आपल्या निवासस्थानी प्रस्थान केलं. निवासस्थानी सुद्धा स्वागतोत्सुकांची बरीचशी गर्दी झालेली पाहायला मिळाली. निवासस्थानी पोहोचताच न्यायमूर्तींनी सर्वांना हात दाखवत अभिवादन केलं, तसेच सर्वांच्या स्वागताला प्रतिसाद दिला.